नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महात्मा गांधी यांच्याविषयी भाषण. खास शालेय विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार असे भाषण चारोळी सहित. चला तर मग करूया सुरुवात. सत्य अहिंसेचा मंत्र दिला, गुलामीतून स्वातंत्र्याचा मार्ग दाखविला, शांततेचे धडे शिकवले, तेच आपले बापू राष्ट्रपिता गांधीजी झाले. शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आणि दर्जेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आदरणीय परीक्षक, आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी ज्यांच्याबद्दल बोलणार आहे त्या व्यक्तिमत्वाने जगाला नवीन दिशा दिली. त्या व्यक्तिमत्वाचे नाव घेतले की आपल्या मनात उभा राहतो एक साधा खादीधारी, दुर्बल दिसणारा पण शक्तीने भरलेला महापुरुष. भाषण आवडत असेल तर लाईक नक्की करा. मोहनदास करमचंद गांधी, आपल्या सर्वांचे बापू. मित्रांनो, गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. आज हाच दिवस आपण गांधी. पुढील भाषण ऐकण्याआधी सबस्क्राईब नक्की करा. जयंती म्हणून साजरा करतो. हा दिवस फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. यावरूनच गांधीजींच्या विचारांचे सामर्थ्य आपल्याला समजते. गांधीजींनी कधी तलवार उचलली नाही, बंदुकीचा गोळा चालवला नाही, तरी त्यांनी लाखो भारतीयांना एकत्र आणले आणि इंग्रजांच्या सिंहासनाला हादरे दिले. त्यांचे शस्त्र होते सत्य आणि अहिंसा.
त्यांनी दाखवून दिलं की हिंसेने हिंसा वाढते, पण अहिंसेनेच खरी क्रांती घडते. त्यांच्या नमक सत्याग्रह, असहकार आंदोलन आणि भारत छोडो आंदोलन यामुळे संपूर्ण भारत उठून उभा राहिला. लाखो लोक तुरुंगात गेले. हजारो लोकांनी बलिदान दिलं, पण कोणीही हिंसा केली नाही. हा गांधीजींच्या विचारांचा विजय होता. गांधीजींनी आपल्याला स्वदेशी आणि स्वावलंबन यांचे महत्त्व पटवून दिले. ते म्हणायचे, स्वदेशी वस्तू वापरा, खादी वापरा, परदेशी वस्तूंचा बहिष्कार करा. त्यांना विश्वास होता की भारतातील प्रत्येक व्यक्ती आत्मनिर्भर झाली तर भारत खरंच महान बनेल. मित्रांनो, गांधीजींनी केवळ भारतालाच नव्हे तर जगालाही प्रेरणा दिली. Martin Luther King, Nelson Mandela यांसारख्या नेत्यांनी गांधीजींचा विचार स्वीकारून जगात क्रांती घडवली. पण आज आपण गांधीजींचा विचार फक्त पुस्तकात वाचतो, निबंधात लिहितो, भाषणात सांगतो, पण आपण तो जगतो का? आज समाजात हिंसा आहे, भांडणं आहेत, भ्रष्टाचार आहे. गांधीजी असते तर म्हणाले असते, तुम्हाला जग बदलायचं असेल तर तो बदल आधी स्वतःमध्ये आणा. मग चला, आपण सगळ्यांनी एक वचन घेऊया. सत्य बोलूया. अहिंसेचा मार्ग स्वीकारूया. साधेपणाने जगूया आणि देशासाठी काहीतरी करूया. खादीचा वस्त्र, अहिंसेचा मंत्र, सत्याचा दीप आणि स्वातंत्र्याचा सुगंध. बापू, तुमचा वारसा आम्ही जपू. भारतभूमीला पुन्हा सुवर्ण करू. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम. बालमित्रांनो, हे होते महात्मा गांधी यांच्याविषयी भाषण. भाषण जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शिकत रहा, हसत रहा.